हे आमच्या संघटनेचे सेक्रेटरी आहेत, तरी देखील त्यांना गाणं म्हणायची त्यांना किती उत्सुकता आहे बघा.
मित्रांनो, कोल्हापूरचा पिंट्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी जाणार आहे म्हादळे या ठिकाणी. म्हादळे या ठिकाणी जाणार आहे कारण तिथं मी एका म्हणजे मालकाचं काम केलेलं होतं, प्लंबिंगचं काम होतं. त्या प्लंबिंगचं काम जिथं केलेलं होतं तिथं एका मेंबरचं आज सेवानिवृत्ती आहे आणि ते एक मिलिटरीमध्ये भरती होते आणि त्यांनी सेवानिवृत्ती घेतलेली आहे. आणि त्या सेवानिवृत्तीबद्दल मला तिथं बोलवलेलं आहे. म्हणजे काम केलेलं होतं, त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे मला. का तर मोठी माणसं देखील असली तरी माणुसकी एक असतेच. त्यामुळे मी त्या साईड तिकडं जाणार आहे म्हादळे या ठिकाणी. म्हादळे हे गाव कागलमध्ये आहे आणि म्हादळे गाव 70 किलोमीटर आमच्या गावापासून आहे, भाटणवाडीपासून 70 किलोमीटर आहे. तर आता चला, तर आता जाऊया डायरेक्ट म्हादळे या ठिकाणी. म्हादळेमधील व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
सर्वांना
नाही नाही
नाही, ते हे ब्लूटूथ. या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचे आजी माजी सैनिक संघटनेतर्फे सर्वांचे खूप खूप अभिनंदन, आभार. असेच गावामध्ये जे कार्यक्रम होतात, सर्वांनी या पद्धतीनं शांतता राखल्याबद्दल सर्वांचे खूप खूप पुन्हा एकदा संघटनेच्या वतीनं thank you, thank you, thank you.
शाकाहारी कोण जेवायचं जर असेल तर आत चेअर खाली आहे, टेबल खाली आहे, हॉल खाली आहे, जाऊन जेवायची कृपा करा. धन्यवाद.
कार्यक्रम एवढाच तिचा विचारायचा होता.
हे बघा, हे चालू आहे.
दोन्ही चालू आहेत. नमस्कार. आवाज नाही येते का आवाज?